बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. होड्यांच्या शर्यतीवरून बौद्ध आणि मातंग समाजात प्रचंड दगडफेक झाली होती. हा वाद मिटवण्यासाठी गेलेल्या सचिन कांबळे यांना बेदम मारहाण झाली होती. त्यानंतर सचिन कांबळे यांना शुक्रवारी मध्यरात्री सीपीआरमध्ये दाखल केलं, पण उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच आज सकाळपासून सीपीआरच्या आवारात सचिनचे नातेवाईक, बौद्ध समाज बांधव आणि रिपाईचे पदाधिकारी जमले आणि ठिय्या आंदोलन सुरू केलं. त्यावरून cpr परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला. अखेर हातकणंगलेचे पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांची तडकाफडकी पोलीस नियंत्रण कक्षात बदली करण्यात आली. त्यानंतर आज सायंकाळी सचिन यांचा मृतदेह ताब्यात घेतला.
हातकणंगले तालुक्यातील रुई गावात बौद्ध आणि मातंग समाजात पूर्वीपासून वाद आहे. मातंग समाजाच्या वतीनं गेल्या वर्षी एक ऑगस्टला होड्यांच्या शर्यतीचं आयोजन केलं होतं. त्यावेळी बौद्ध आणि मातंग समाजात जोरदार हाणामारी झाली होती. त्यावेळी बौद्ध समाजातील कार्तिक कोठावळे गंभीर जखमी झाला होता. त्याबद्दल हातकणंगले पोलिसात गुन्हे दाखल होऊन संबंधितांवर कारवाई झाली. पण गेल्या वर्षभरात रुईमधील दोन्ही समाजात वादावादीच्या वारंवार घटना घडत होत्या. यावर्षी सोळा ऑगस्ट रोजी मातंग समाजाच्या वतीनं इचलकरंजीत संविधान रॅली काढली होती. ती पाहण्यासाठी बौद्ध समाजातील अक्षय कांबळे आणि गणेश कोठावळे गेले होते. त्यावेळी मातंग समाजातील तरुणांनी या दोघांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. हा वाद वाढत गेला. शुक्रवारी सायंकाळी हा वाद मिटवण्यासाठी सचिन कांबळे, विजय जिरगे, सागर कांबळे यांना मातंग समाजानं बोलावून घेतलं. पण प्रत्यक्षात तीस ते पस्तीस जणांच्या जमावानं या दोघांवर हल्ला केला. त्यामध्ये सचिन कांबळे गंभीर जखमी झाले. शुक्रवारी रात्री सव्वा नऊ वाजता ही घटना घडल्यानंतर बौद्ध समाजातील लोकांनी हातकणंगले पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला. पण पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांनी हे प्रकरण गांभीर्यानं घेतलं नसल्याचा आरोप बौद्ध समाजाकडून करण्यात आला. दरम्यान सचिन कांबळे यांची प्रकृती बिघडल्यानं त्यांना प्रारंभी आयजीएम रुग्णालयात आणि नंतर सीपीआरमध्ये दाखल केलं. पण उपचारादरम्यान शुक्रवारी मध्यरात्री सव्वा दोन वाजता त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर कांबळे कुटुंबीय आणि बौद्ध समाज बांधव संतप्त झाले. सचिन कांबळे यांना मारहाण करणाऱ्यांवर खुनाचे गुन्हे दाखल करून त्यांना ताबडतोब अटक करावी, तसंच पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांची बदली करावी या मागणीसाठी सीपीआरमध्येच ठिय्या आंदोलन सुरू झालं. माजी आमदार सुजित मिणचेकर, रिपाईचे जिल्हाध्यक्ष उत्तम कांबळे, दत्ता मिसाळ, अविनाश शिंदे, दिलीप कांबळे, संजय लोखंडे, अनिल कांबळे, वंचितचे विलास कांबळे, दशरथ दिशांत, मिलिंद सनदी यांच्यासह समाज बांधवांनी पोस्टमार्टम विभागासमोर ठिय्या मारला. पोलीस उपअधीक्षक अजित टिके, पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, अजित कुमार सिनकर, दिलीप पोवार, सुशांत चव्हाण, संदीप जाधव यांनी आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण न्याय मिळाल्याशिवाय हलणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. अखेर अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांनी हातकणंगलेचे पोलीस निरीक्षक अशोक सायकर यांची तात्काळ नियंत्रण कक्षाकडे बदली केली. तसंच खुनाचा गुन्हा दाखल करून संबंधितांवर कारवाई करणार असल्याचं स्पष्ट केलं. त्यानंतर आंदोलकांनी मृतदेह स्वीकारला आणि आंदोलन मागे घेतलं.